नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. डायबिटीज कधीही पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, तो केवळ नियंत्रित ठेवता येतो असं तुम्हालाही वाटतं ना? मी सुद्धा खूप जणांना असं बोलताना पाहिलेलं आहे की डायबिटीज पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, तो फक्त नियंत्रित राहतो. ही एक चुकीची धारणा आहे आणि मी हे फक्त दोन चार पुस्तकं वाचून बोलत नाही आहे, तर मी माझ्या डोळ्यांनी लोकांना मधुमेहमुक्त होताना पाहिलं आहे, त्यांच्या सगळ्या गोळ्या बंद होताना पाहिलं आहे आणि डॉक्टरांनी त्यांना सांगितलं आहे की आता तुम्ही पूर्णपणे बरे आहात. आणि असंही नाही की त्या लोकांनी पूर्णपणे उपाशी राहून हे साध्य केलं आहे, त्यांनी फक्त त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी सुधारल्या आणि तीन चार महिन्यांमध्येच त्यांचा मधुमेह बरा होताना दिसलेला आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, मधुमेह हा काही आजार नाही आहे, तर तो एक खाण्यापिण्याशी संबंधित बिघाड आहे. याला आपण डायटरी डिसऑर्डर असं म्हणतो. तो आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे होतो आणि जर खाण्यापिण्यामध्ये सुधारणा केली तर तो पूर्णपणे बराही होतो. कदाचित तुम्हाला लगेच विश्वास बसणार नाही, पण करून तर बघा, यात तुमचं काही नुकसान होणार नाही, उलट फायदाच होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहे ज्यांना तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये सामील केलं तर तुम्हाला दिसेल की मधुमेह कसा कमी होत जातो. तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहण्याआधी तुमची रक्तातील साखरेची पातळी नोंद करून घ्या आणि उद्यापासून हे पदार्थ तुमच्या आहारामध्ये घ्यायला सुरुवात करा. दोन तीन महिन्यांमध्येच तुम्ही पाहाल की तुमची ब्लड शुगर नॉर्मल येऊ लागली आहे. आणि हे पदार्थ असे काही नाहीत की ते कुठे दूर मिळतील, ते तुमच्या आजूबाजूलाच उपलब्ध आहेत, फक्त आपण ते रोज खात नाही. ही खूप चांगली वेळ आहे, कारण मी ज्या पदार्थांबद्दल बोलणार आहे त्यातले बहुतेक याच हंगामामध्ये मिळतात. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या पदार्थांपासून एक डाएट प्लॅनसुद्धा बनवून देईन. जर तुम्ही तो एक महिनाभर जरी फॉलो केला तरी तुम्हाला इतके चांगले परिणाम मिळतील की तुम्ही नंतर तो सोडणारच नाही. चला तर मग वेळ न घालवता मधुमेहाला पूर्णपणे घालवून टाकूया. सर्वात पहिली गोष्ट आहे भोपळा म्हणजेच पंपकिन. मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप मदत करणारा पहिला पदार्थ जो आहे तो म्हणजे भोपळा. त्याला तुम्ही काशीफळ किंवा काशी भोपळा असंही म्हणत असाल. चार मुख्य कारणांमुळे भोपळ्याची भाजी रक्तातील साखर खूप लवकर कमी करते. पहिलं कारण म्हणजे भोपळ्यामध्ये काही अंशी संयुगे आढळतात जी वाढलेली रक्तातील साखर आपोआप कमी करतात. उदाहरणार्थ दोन हजार नऊ सालच्या एका संशोधनामध्ये असं सांगितलं गेलं आहे की भोपळ्यामध्ये ट्रायगोनलाईन नावाचं संयुग असतं जे मधुमेहाचं मूळ कारण असलेल्या इन्सुलिन रेझिस्टन्सला ठीक करतं, ज्यामुळे रक्तातील साखर सामान्य होते. दुसरं कारण म्हणजे भोपळ्याची भाजी बनवत असताना एक महत्त्वाचा मसाला वापरला जातो, तो म्हणजे मेथीदाणे. तुम्हाला माहीतच असेल की मेथीदाणे स्वतःच मधुमेहाच्या औषधापेक्षा कमी नाही आहेत. जर कोणी रोज रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात घालून भिजत ठेवत असेल आणि सकाळी नाश्त्याच्या आधी ते पाणी प्यायलं तर काही दिवसांमध्येच रक्तातील साखर कमी होत असते. भोपळ्याची भाजी मेथी दाण्यांशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे जरी तुम्ही मेथी दाणे भिजवून खाल्ले नाही तरी भोपळ्याची भाजी नियमित खाल्ली तर तुम्हाला मेथी दाण्यांचाही मधुमेहासाठीचा फायदा मिळेल. तिसरं कारण आहे भोपळ्याच्या बिया. जेव्हा तुम्ही भोपळ्याची भाजी बनवता तेव्हा त्याच्या बिया चुकूनही फेकू नका. आपण बाजारातून भोपळ्याच्या बिया वेगळ्याने विकत घेतो, ज्याचा भाव खूप असतो. मग भाजी बनवत असताना फुकट मिळालेल्या बिया का फेकायच्या? भोपळ्याच्या बियांचे फायदे खूप आहेत, पण विशेषतः रक्तातील साखरेबद्दल बोलायचं झाल्यास काही संशोधनानुसार भोपळ्याच्या बिया कोणत्याही स्वरूपात शरीरात गेल्या तरी त्या रक्तातील साखर कमीच करतात. दोन हजार पंधरा साली चाली चाळीस लोकांवरती एक संशोधन केलं गेलं होतं, ज्याच्यामध्ये त्या लोकांच्या आहारामध्ये भोपळ्याच्या बियांचा समावेश करण्यात आला होता. त्यांची जेवणानंतरची रक्तातील साखरेची पातळी पस्ती पस्तीस टक्क्यांपर्यंत कमी झाली. भोपळ्याच्या बिया इतक्या प्रभावी यासाठी आहेत कारण त्यात असलेले अँटीऑक्सिडंट्स जे आहे ते रक्तातील साखर वाढू देत नाही. चौथं कारण म्हणजे भोपळ्याच्या बिया उच्च गुणवत्तेच्या फॅट्सचा स्रोत आहेत आणि फॅटचा गुणधर्मच रक्तातील साखरेची पातळी सामान्य ठेवणं हा असतो. याशिवाय त्यात फायबरही खूप जास्त असतं. फायबरचा मुद्दा आलाच आहे तर मी तुम्हाला हे सांगते, जो हिरवा भोपळा असतो तो रक्तातील साखरेसाठी जास्त फायदेशीर आहे, कारण त्याची भाजी बनवताना आपण त्याचं सालही काढत नाही, फक्त चिरण्याआधी त्याला स्वच्छ धुवून घेतलं जातं. त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा भोपळ्याची भाजी खाल तेव्हा तुम्ही मधुमेहाचीच औषधं घेत आहात असं समजा. आणि लक्षात ठेवा, भोपळ्याची भाजी बनवताना जी साखर टाकली जाते ती शक्यतो टाळा. भोपळा नैसर्गिकरित्याच गोड असतो. मधुमेहाच्या रुग्णांनी वरून साखर घालणं टाळायलाच हवं. दुसरी गोष्ट आहे कारलं. दुसरा पदार्थ हा मधुमेहासाठी औषधापेक्षा कमी नाही आहे आणि तुम्हाला माहीतही आहे, तो म्हणजे कारलं. कारल्यामध्ये काही अशी संयुगे आहेत जी इन्सुलिनचं उत्पादन वाढवतात. आयुर्वेदानुसार कारलं वाढलेल्या रक्तातील साखरेसाठी एक रामबाण उपाय आहे, यात काहीच शंका नाही. आता काही स आधुनिक संशोधनही हे मान्य करत आहेत की कारले रक्तातील साखर कमी करतात. खरं तर कारल्यामध्ये असे काही घटक असतात ज्यामुळे स्वादुपिंड या अवयवाची कार्यक्षमता सुधारते, जो मधुमेहामध्ये महत्त्वाचा असतो. आजकालच्या काही नवीन संशोधनानुसार कारल्याचा रस स्वादुपिंडाच्या कर्करोगासाठीही एक प्रभावी औषध आहे असं सांगितलं जातं आहे. मला माहीत आहे की कारलं खाणं किंवा त्याचा रस पिणं इतकं सोपं नाही आहे, पण त्याचे फायदे खूप आहेत. कारल्याचा रस चवीला चांगला बनवण्यासाठी दोन पद्धती मी तुम्हाला सांगते. ही सोपी रेसिपी वापरून बघा. एक कारलं घ्यायचं, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, ते एका मिक्सरमध्ये टाकायचे, त्यात एक ग्लास पाणी आणि थोडंसं आलं घालून मिक्सरमधून वाटून घ्यायचं. वाटण झाल्यानंतर ते एका भांड्यामध्ये गाळणीच्या सहाय्याने गाळून त्याचा रस वेगळा करायचा. आता त्यात अर्धा चमचा सैंधव मीठ किंवा काळं मीठ टाकायचं. नंतर त्यात एक लिंबाचा रस चांगल्या प्रकारे पिळा. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्या आणि एका ग्लासमध्ये काढून प्या. कारल्याच्या रसात आलं, लिंबू, काळं मीठ घातल्यामुळे त्याचा फायदा तर वाढतोच, पण त्याची चवही पिण्यासारखी होते. दुसरी पद्धत म्हणजे कारल्याच्या रसामध्ये दुधी भोपळा मिसळून पिणे. दुधी भोपळा फायदेशीर तर आहेच, पण जेव्हा तो कारल्यासोबत मिक्स केला जातो तेव्हा तो कारल्याचा कडूपणा कडू चव जी आहे ती बऱ्याच अंशी कमी करत असतो. यासाठी एक कारलं आणि थोडा दुधी भोपळा घ्या. दोन्ही मिक्सरमध्ये टाका आणि त्यात अर्धा ग्लास पाणी घाला, कारण दुधी भोपळ्यामध्ये स्वतःचं पाणी असतंच. यात थोडंसं आलं, भाजलेलं जिरं, काळी मिरी काळी मीठ की आणि पुदिने पुदिन्याची पानं टाका. लिंबाचा रस घाला आणि मिक्सरमधून फिरवून घ्या. त्यानंतर गाळून प्या. तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही कारल्याचा रस पित आहात. दोन महिने हा रस पिऊन बघा, तुम्हाला दिसेल की रक्तातील शुगर कशी कमी होत आहे. कारल्याचा रस पिण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे नाश्त्याच्या अर्धा तास आधी किंवा मग तुम्ही दुपारच्या जेवणानंतर दीड दोन तासांनीही तो पिऊ शकता. कारल्याचा रस बनवत असताना त्याच्या बिया काढल्या नाही तर चांगले. बियांमध्ये खूप पोषक गुणधर्म असतात, त्यांनाही मिक्सरमधून वाटून घ्या. तसाही तुम्ही गाळूनच पिणार आहात. दुधी भोपळ्याचा रस बनवत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कच्चा दुधी भोपळा थोडा खाऊन बघा, तो कडू नसावा. आपल्याकडे घरांमध्ये कारल्याची भाजी तर बनवली जाते. मोहरीच्या तेलामध्ये बडीशेपचा तडका देऊन आणि शेवटी लिंबाचा रस घालून ती बनवली जाते, ज्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होत असतो. बडीशेप आणि लिंबामुळे भाजी आणखीच फायदेशीर ठरते. तिसरी गोष्ट आहे सुकामेवा आणि बिया. जेवणाच्या मध्ये जेव्हा तुम्हाला काही खाण्याची इच्छा होते तेव्हा तुम्ही काय खाता? बहुतेक लोक बिस्किट, शेव, चिवडा किंवा वेफर्ससारखे पदार्थ खातात किंवा काही जण थेट झोमॅटो, स्विगीवरून ऑर्डर करून खातात. याच छोट छोट्या चुकांमुळे मधुमेह पूर्णपणे बरा होत नाही. पण अशा वेळी जर तुम्ही सुकामेवा, नट बटर, फळं किंवा बिया खाल्ल्या तर तुमची भूक तर मिटतेच, पण तुमची रक्तातील साखरही नियंत्रित राहते. उदाहरणार्थ मखाना बघा, यांना तुम्ही थोड्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे तर ते इतके कुरकुरीत लागतात की त्याचे वेफर्सही फिके पडतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक संशोधनानुसार मखाना रक्तातील साखर कमी करणाऱ्या पदार्थांपैकी एक महत्त्वाचा पदार्थ आहे. केळी आणि काजू, तुम्ही दोन केळीसोबत दहा काजू खाल्ले तर तुमचं पोटही भरेल आणि रक्तातील साखरही वाढणार नाही. फळं आणि मधुमेह फक्त केवळ केळीच नाही तर तुम्ही खजूर म्हणा किंवा मग आंबाही खाऊ शकता. ही एक खूप मोठी गैरसमजूत आहे की फळांमध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी ती खाऊ नयेत. या नैसर्गिक साखरेसोबतच निसर्गाने फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स, एन्झाईम्स आणि फायबरही भरपूर प्रमाणामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे जेव्हा आपण फळं खातो तेव्हा शरीर त्यांना सहजपणे पचवतं आणि फायबरमुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते, ती अचानक वाढत नाही. खरं तर निसर्ग निसर्गोपचार डॉक्टर फळांना मधुमेहासाठी हिलिंग फूड्स मानतात. दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासाठी आहे ती म्हणजे आपण केळीसोबत दहा काजू खाल्ले. काजू हे हेल्दी फॅट्सचा चांगला स्रोत आहे आणि आपण पाहिले की हेल्दी फॅट्सचा गुणधर्मच रक्तातील साखर कमी करण्याचा असतो. त्यामुळे केळीमध्ये जी थोडीफार साखर वाढायला हवी होती ती काजू वाढू देत नाही. अशा प्रकारे तुम्ही सफरचंद एका मुठभर शेंगदाण्यांसोबत खाऊ शकता किंवा सफरचंदाच्या तुकड्यांवरती शेंगदा शेंगदाण्याचे बटर लावून खाऊ शकता. थोडक्यात नाश्त्याच्या वेळी किंवा भूक लागल्यावर फळं आणि सुकामेवा खा, तुमची रक्तातील साखर वाढणार नाही.
उलट ती कमी होईल. आधुनिक विज्ञानही हे स्पष्टपणे सांगतं की नट्स, नट बटर आणि बिया, जसं की कमळाच्या बिया असतील, भोपळ्याच्या बिया असतील, जवस असेल, सब्जा असतील किंवा चिया सीड्स रक्तातील साखर कमी करण्यात खूप मदत करतात. या सगळ्याचा सारांश म्हणजे जेव्हाही तुम्हाला मधल्या वेळेत भूक लागेल तेव्हा शेव, चिवडा, बिस्किट, वेफर्स असं पदार्थ खाण्याऐवजी फळं आणि सुकामेवा खा. काही दिवस हे करून बघा, तुमची रक्तातील साखर पाहून तुम्हीच थक्क व्हाल. चौथी गोष्ट आहे भेंडी. पुढचा पदार्थ आहे भेंडी. भेंडी ही उन्हाळ्यामध्ये भरपूर मिळते. भेंडीची भाजी फक्त चविष्टच नाही तर रक्तातील साखर कमी करण्यातही खूप फायदेशीर आहे. असं केवळ मी नाही तर आधुनिक संशोधनही सांगतं. दोन हजार अठरा सालच्या एका संशोधनामध्ये असं आढळून आलं आहे की भेंडीमध्ये काही अशी पॉलिसॅकराईड कार्बोहायड्रेट्स असतात ज्यांना शास्त्रज्ञ शक्तिशाली अँटीडायबेटिक कंपाऊंड्स मान मानत आहेत. याशिवाय भेंडीमध्ये फ्लेवनॉल नावाचं अँटीऑक्सिडंट्स असतं जे रक्तातील साखर कमी करण्यात खूप प्रभावी आहे. दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या एका संशोधनामध्ये असं समोर आलं आहे की भेंडीच्या आत असलेले छोटे छोटे पांढरे दाणे म्हणजे बिया मधुमेहासाठी खूप फायदेशीर मानल्या जातात. प्राण्यांवर अनेक अभ्यास झाले आहेत आणि त्या सर्वांमध्ये भेंडीचे मधुमेहविरोधी परिणाम स्पष्ट आहेत. तुम्ही मानवी अभ्यासाची जास्त वाट पाहू नका. आठवड्यातून दोन तीन वेळा मोहरीच्या तेलामध्ये भेंडीची भाजी बनवून नक्की खा. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट आहे भरड धान्य. पुढचा जो पदार्थ आहे तो इतका जबरदस्त आहे की केवळ एका पदार्थाच्या मदतीने तुमचा मधुमेह तीन महिन्यांमध्ये पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि तो पदार्थ म्हणजे भरड धान्य. ही गोष्ट कळाल्यानंतर दोनच गोष्टी होऊ शकतात की तुमचा मधुमेह बरा होणार नाही. एकतर फक्त भरड धान्य खाल्ल्याने मधुमेह कसा बरा होऊ शकतो यावर तुमचा विश्वास बसणार नाही किंवा तुम्हाला इच्छा असूनही भरड धान्य खाता येणार नाही. बहुतेक लोकांसोबत दुसराच प्र प्रकार घडतो. आपल्याला गहू आणि तांदूळ खाण्याची इतकी सवय झाली आहे की त्यांना सोडून भरड धान्यांना आपल्या रोजच्या आहारामध्ये भाग बनवणं कठीण जातं. पण जर तुम्ही हे ठरवलं, ठीक आहे, पुढचे तीन महिने फक्त भरड धान्य खाणार, तर तुमचा मधुमेह पूर्णपणे बरा होऊ शकतो. भरड धान्य म्हणजे काय? भरड धान्य म्हणजे लहान धान्य, जसं की वरई, कोदे, नाचणी, ज्वारी आणि भगर. ही काही नवीन धान्य नाही तर भारताची सर्वात जुनी धान्य आहेत. ही पाच धान्ये सर्वात चांगली आहेत कारण त्यांच्या ग्लायसेमिक इंडेक्स इतर धान्यांच्या तुलनेत सर्वात कमी आहे आणि तांदळाऐवजी सह सहजपणे तुम्ही वापरू शकता. भरड धान्ये वापरण्याआधी त्यांना किमान सहा तास भिजवून ठेवणं खूप गरजेचं असतं. भिजल्या भिजवल्यानंतर ती फक्त वीस मिनटं शिजतात. तुम्ही त्यांना डाळ किंवा भाजीसोबत खाऊ शकता. तांदळाची पूर्ण प्लेट भरून खाल्ल्यानंतरही थोड्या वेळाने भूक लागते, पण भरड धान्याची छोटीशीच क्वांटिटी तुमचं पोट भरते, ज्यामुळे जरी ती थोडी महाग असली तरीसुद्धा प्रत्यक्षात ती महाग नाही आणि आरोग्याच्या बाबतीत तर त्यांची इतर कोणत्याही धान्याशी तुलना होऊ शकत नाही. नाचणी आणि ज्वारीची भाकरी. जर तुम्हाला भरड धान्य खाणं शक्य नसेल तर किमान तांदूळ आणि गव्हाऐवजी नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाऊ शकता. तुम्ही म्हणाल की मी नाचणीची भाकरी बनवली होती पण इतकी कडक झाली की खाता खाता दात दुखायला लागले. असं होण्याचं कारण आहे की तुम्ही नाचणीचं पीठ सामान्य पिठाप्रमाणे मळलं नसेल. नाचणीचं पीठ गरम पाण्याने मळा. कसं बनवायचं? एका भांड्यामध्ये तुम्हाला जेवढं मीठ घ्यायचं आहे, पीठ मळायचं आहे तेवढं पाणी उकळायला ठेवा. पाणी उकळायला लागल्यावर त्यात नाचणीचं पीठ घाला. गॅस बंद करा आणि पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून पीठ थंड होऊ द्या. नंतर या मिश्रणापासून पीठ मळा आणि भाकरी बनवा. भाकरी खूप मऊ होईल. याच पद्धतीने तुम्ही ज्वारीची भाकरीशी भाकरीसुद्धा बनवू शकता. गहू सोडून नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाण्यासाठी ही खूप चांगली आणि सोपी पद्धत आहे. नाचणी आणि ज्वारी शरीराला थंडावा देतात. दोन दोन तीन महिने गव्हाच्या भाकरीऐवजी नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाल्ल्यास तुमची रक्तातील साखर तर कमी होतेच, पण वजनही कमी होतं आणि हाडंही मजबूत होतात. पुढची गोष्ट आहे ओट्स. ओट्सही साखरीतील रक्तातील साखर कमी करण्यासाठी खूप चांगलं धान्य आहे. ओट्समध्ये विद्राव्य आणि अविद्राव्य असे दोन्ही प्रकारचे फायबर असतात, जे रक्तातील साखर कमी करतात. तुम्ही नाश्त्यामध्ये ओट्सचं दलिया खाऊ शकता. बाजारात स्टील कट ओट्स मिळतात. गव्हाच्या दलियाप्रमाणेच हे ओट्स दलिया असतं. भाज्या घालून याचा नाश्ता बनवा. दुपारच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणात नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खा. कधीतरी डाळीसोबत भरड धान्य खा. खरं सांगा, जर तुम्ही हे केलं तर एका महिन्यामध्येच तुम्हाला असे परिणाम मिळतील की तुम्ही म्हणाल, अरे हे आधी का कळलं नाही. पुढचा पदार्थ सांगण्याआधी मी तुम्हाला एका नैसर्गिक सप्लिमेंटबद्दल सुद्धा सांगू इच्छिते, ज्याबद्दल आधुनिक विज्ञानालाही काही शंका नाही की ते खूप प्रभावी आहे. मी बोलत आहे अश्वगंधाबद्दल. शरीरामध्ये ताकद वाढवायची असो, तणाव कमी करायचा असो, चांगली झोप घ्यायची असो किंवा रक्तातील साखर कमी करायची असो, ashwagandha सर्व गोष्टींसाठी फायदेशीर आहे. होय, चोवीस वेगवेगळ्या संशोधनांचा अभ्यास केल्यानंतर शास्त्रज्ञांनी हे मान्य केलं आहे की ashwagandha घेतल्याने रक्तातील साखर लक्षणीयरित्या कमी होते आणि इन्सुलिनचं प्रमाणसुद्धा वाढतं. तुम्ही ashwagandha घेण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला किंवा आहार तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. सॅलड. आता बोलूया शेवटच्या पदार्थाबद्दल, ज्याबद्दल आपण कधीही आधी बोललेलो आहोत, पण तो इतका फायदेशीर आहे त्याचं दुर्लक्षित आपण केलेलं आहे, तो म्हणजे सॅलड. जर तुम्ही फक्त एक सवय लावून घेतली की जेवण सुरू करण्याआधी एक प्लेट भरून सॅलड खाणं, तर तुमची रक्तातील साखर सत्तेचाळीस टक्केपर्यंत खाली येऊ शकते. पहिलं कारण म्हणजे कच्च्या भाज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर पदार्थांपेक्षा सर्वात कमी असतो. दुसरं कारण म्हणजे जेव्हा आपण जेवण करण्याआधी सॅलड खातो तेव्हा कच्च्या भाज्यांमधील फायबर आपल्या आतड्यांमध्ये एक संरक्षक जाळी म्हणून जातं आणि ते संरक्षक जाळी तयार करतं. त्यामुळे नंतर खाल्लेलं जेवण रक्तामध्ये हळूहळू शोषलं जातं. यामुळे रक्तातील साखर वाढत नाही आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं. मधुमेहामध्ये जास्त भूक लागते, त्यामुळे आधी सॅलड खाणं खूप फायदेशीर आहे. जेवणामध्ये काय खावं? दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काकडी, कोबी इत्यादी भाज्यांवरती लिंबू, मीठ आणि काळी मिरी घालून सॅलड खाऊ शकता. आधी एक प्लेट भरून सॅलड खा आणि मग इतर जेवण घ्या. रात्री जेवणामध्ये रात्रीचं जेवण करण्याआधी कांद्याचं सॅलड खा. कच्चा लाल कांद्यात काही असे संयुगे असतात जी काही तासांमध्येच रक्तातील साखर कमी करतात. एका संशोधनामध्ये चौऱ्याऐंशी मधुमेही रुग्णांना जेवणाआधी शंभर ग्रॅम कांद्याचं सॅलड देण्यात आलं आणि चार तासांमध्येच त्यांची रक्तातील साखर चाळीस अंकांनी खाली आली. म्हणूनच रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड आणि दुपारच्या जेवणाआधी भाज्यांचं सॅलड नक्की खा. यामुळे विविधताही राहील आणि रक्तातील साखरही कमी होईल. आता आपण ज्या पदार्थाबद्दल चे चर्चा केली आहे त्यांना एकत्र करून एक सोपा डाएट प्लॅन बनवूया. सकाळी नाश्त्याच्या अर्धा एक तास आधी तुम्ही कारल्याचा रस दुधी भोपळा घालून किंवा मग तुम्हाला आवडेल तसा पिऊ शकता. जर कारल्याचा रस बनवता आला नाही तर रात्री भिजवलेले एक चमचा मेथी दाणेही खाऊ शकता. नाश्ता काय करायचा? नाश्त्यामध्ये भाज्या घालून ओट्सचा दलिया खा. दुपारचं जेवण जेवण करण्याआधी भाज्यांचं सॅलड खा. जेवणामध्ये राजमा, छोले किंवा कोणत्याही डाळीसोबत नाचणी आणि ज्वारीची भाकरी खा. भाज्यांमध्ये भेंडी किंवा भोपळ्यासारख्या भाज्या निवडा. संध्याकाळी चार पाच वाजता भूक लागल्यास फळांसोबत सुकामेवा खा. रात्रीचं जेवण रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड खा. जेवणात कधी भरड धान्याची खिचड तर खिचडी तर कधी नाचणी ज्वारीच्या भाकरीसोबत डाळ भाजी खाऊ शकता. बस हा डाएट प्लॅन तीन महिने फॉलो करा. तुमचा मधुमेह बरा होणार नाही असं होऊ शकत नाही. मधुमेह बरा करणं हा काही कठीण काम नाही आहे. अडचण तेव्हा येते जेव्हा आपण एक दोन दिवस काळजीपूर्वक खातो आणि नंतर बाहेरचा आणि इतर पदार्थ खातो. पण जर तुमच्यापैकी कोणीही फॉलो करेल तर तुमचं काम झालं म्हणून समजा. तुमचं याबद्दल काय मत आहे ते मला नक्की सांगा आणि या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. धन्यवाद.